जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील गुंज बुद्रुक येथील गोदा पात्रात तीन तास जलसमाधी आंदोलन. घनसावंगी तालुक्यातील सन दोन हजार तेवीसचा खरीप पीक विम्याची उर्वरित राहिलेली पंच्याहत्तर टक्के रक्कम तसेच रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमधील तक्रारी देऊनही विमा न मिळाल्यामुळे आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी घनसावंगी तालुक्यातील गुंज बुद्रुक येथील गोदा पात्रात तीन तास जलसमाधी आंदोलन करण्यात आले. ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा अधिकाऱ्यांना व जिल्हा कृषी अधीक्षकांना निवेदनाच्या माध्यमातून एक ऑगस्टपर्यंत विमा न मिळाल्यामुळे युवा संघर्ष समिती घनसावंगीच्या वतीने गुंज बुद्रुक येथील गोदावरी नदी पात्रात पाण्यात उतरून आंदोलन करण्यात आले होते. मात्र प्रशासनाच्या वतीने लेखी स्वरूपात मागण्या मान्य करण्यात येतील असे लिहून दिल्यानंतर अटी व शर्तीला अनुसरून दिनांक सोळा ऑगस्टपर्यंत हे आंदोलन स्थगित करण्यात आले. घनसावंगी तालुक्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप विम्याची पंचवीस टक्के अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना मिळाली आहे. मात्र पीक विम्याची उर्वरित राहिलेली पंच्याहत्तर टक्के रक्कम आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेली नाही. तसेच दोन हजार तेवीसच्या रब्बी हंगामातील हरभरा, गहू व ज्वारी इत्यादी पीक विम्याच्या तक्रारी दाखल करूनही आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर रब्बी पीक विम्याच्या रकमा वर्ग करण्यात आलेल्या नाहीत. मागील वर्षी सन दोन हजार तेवीसमध्ये दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊनही शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले होते. तरीही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही व हरभरा पिकास मोठ्या प्रमाणात मर रोग आल्यामुळे शेतकऱ्यांनी त्यावेळी दुबार पेरणी केली होती. तसेच पिकाच्या नुकसानीचा पंचनामा कृषी विभाग व महसूल विभाग मार्फत करण्यात आला होता. तरी देखील दोन हजार तेवीसमधील रब्बी पिकाचा विमा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. सदरचा पीक विमा दिनांक एक ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग न झाल्यास दोन ऑगस्ट रोजी घनसावंगी तालुक्यातील गुंज बुद्रुक येथील गोदा पात्रात जलसमाधी घेणार असल्याचे शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन केले होते. मात्र प्रशासनाने कुठलीही दखल न घेतल्याने दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी नऊच्या सुमारास शेतकरी संघर्ष समिती व शेतकरी यांच्या वतीने गुंज बुद्रुक येथील गोदा नदी पात्रात उतरून आंदोलन सुरू करण्यात आले होते. जोपर्यंत म मागण्या मंजूर होणार नाही तोपर्यंत बाहेर येणार नसल्याचा शेतकऱ्यांनी निर्धार केला होता. दरम्यान उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, Universal Sompo General Insurance Company जिल्हा व्यवस्थापक यांनी शेतकऱ्याशी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र शेतकऱ्यांनी लेखी पत्र दिल्यावरच आम्ही बाहेर येऊ असा आक्रमक पवित्रा घेतला. यानंतर युवा संघर्ष समितीला प्रशासनाने लेखी पत्र दिले. Balasaheb Dhere, T V one News, Ghansawangi.
पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? शेतकरी एकजूट. पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात?
पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. पीक विमा कंपन्या गुन्हे दाखल झाल्याच पाहिजे.
जागृत झालेल्या या शेतकरी बांधवांचं मनापासून कौतुक. परंतु सरकार म्हणून ज्या भूमिका सरकार शेतकऱ्यासाठी केलेला विमा कंपनीची पूर्णपणे फज्जा उडालेला आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी विमा कंपनी हा एक जुगार अड्डा आहे अशा पद्धतीची आणि सरकारच्या प्रतिनिधी, अधिकारी आणि कर्मचारी, मंत्री संत्री यांच्यासाठीचा सगळ्यात मोठा खाऊ अड्डा असलेली ही विमा कंपनी आहे हे आतापर्यंत निदर्शनास येत आहे. आज दोन हजार तेवीसचा खरीप आणि रब्बी विम्याच्या बाबतीत गुंज येथील
जवान पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. शेतकरी एकजुटीचा, पीक विमा आमच्या हक्काचा. कोण म्हणतात देत नाही? शेतकऱ्यांना फसवणाऱ्या विमा कंपन्या गुन्हे दाखल झालेच पाहिजे. पीक विमा आमच्या हक्काचा. कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही? शेतकरी एकजुटीचा.
जय जवान, जय जवान. जागृत झालेल्या या शेतकरी बांधवांचं मनापासून कौतुक. परंतु सरकार म्हणून ज्या भूमिका सरकार शेतकऱ्यासाठी केलेला विमा कंपनीची पूर्णपणे फज्जा उडालेला आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी विमा कंपनी हा एक जुगार अड्डा आहे अशा पद्धतीची आणि सरकारच्या प्रतिनिधी, अधिकारी आणि कर्मचारी, मंत्री संत्री यांच्यासाठीचा सगळ्यात मोठा खाऊ अड्डा असलेली ही विमा कंपनी आहे हे आतापर्यंत निदर्शनास येत आहे. आज दोन हजार तेवीसचा खरीप आणि रब्बी विम्याच्या बाबतीत गुंज येथील
जय जवान, पीक विमा आमच्या हक्काचा. कोण म्हणतात देत नाही? शेतकरी उपाशी, शेतकरी उपाशी. फसव्या पीक विमा कंपनी गुन्हे दाखल. जय जवान, पीक विमा आमच्या हक्काचा. कोण म्हणतात देत नाही? शेतकरी उपाशी, शेतकरी उपाशी. फसव्या पीक विमा कंपनी गुन्हे दाखल.